श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी बाप्पाच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण लक्ष्मीपूजनाची सविस्तर आणि सोपी पूजा पद्धत मांडणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मीपूजन म्हणजे काय? तर दिवाळीच्या मुख्य दिवशी म्हणजेच अमावस्येच्या रात्री धन, संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्याची देवी म्हणजे महालक्ष्मी यांचे पूजन केले जाते. या दिवशी व्यापारी वर्ग आपली खाती पूजन करतात व नवीन आर्थिक म्हणजे वर्षाची सुरुवात करतात. आता आपण बघूया लक्ष्मीपूजनाची सविस्तर आणि सोपी पद्धत. तर पहिला आपण सर्वप्रथम साहित्य पाहणार आहोत. साहित्य काय काय लागेल? तर पहिला आहे मूर्ती किंवा फोटो, म्हणजे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तुमच्या घरी तर मूर्ती देखील चालते, मूर्ती नसेल फोटो असेल तर फोटो देखील चालतो. त्याचबरोबर तुमच्या घरी गणपतीची मूर्ती असेल किंवा सरस्वती मातेची सुद्धा मूर्ती असेल तर ती सुद्धा पूजली तरी म्हणजे त्याची पूजा केली तरी चालेल. त्याच्यानंतर पाट लागेल, एक रांगोळी आणि तोरण. त्याच्यानंतर फुलं लागतील. शक्यतो करून फुलं तुम्ही कमळ आणि झेंडू किंवा गुलाब ह्याची फुलं भेटली तर अगदी उत्तम. ती लक्ष्मी मातेला कमळाचं फूल, झेंडू किंवा गुलाब ही लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय फुलं आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला ही फुलं भेटली तर अगदी उत्तम. त्याच्यानंतर अक्षता लागतील, हळद कुंकू, तसंच अबीर गुलाल. त्याच्यानंतर फळं, सुकामेवा असेल, मिठाई, तुमच्या घरी जी फळं भेटतील किंवा तुम्हाला जी म्हणजे घेता येतील फळं किंवा मिठाई घेता येतील तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर पंचामृत लागेल आपल्याला. त्याच्यानंतर दीप म्हणजे दिवा तेलाचा असेल किंवा तुपाचा कोणताही लावला तरी चालेल. त्याच्यानंतर अगरबत्ती, कापूर लागेल, नाणं आपल्याला लागेल. आपल्याला घरी रोकड असेल तर रोकडसुद्धा चालते. त्याच्यानंतर नवीन झाडू आपल्याला लागणार आहे. म्हणजे मी तुम्हाला ह्याच्या आधीसुद्धा सांगितलं एका व्हिडिओमध्ये की आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू पूजन करायचेच आहे. मग भले तुम्हाला छोटासा एखादा झाडू घ्यायचा असेल तर तुम्ही देवपूजेसाठी लागणारा छोटा झाडूसुद्धा घेऊ शकता. आपल्या घरात लागणारा तो सुद्धा झाडू तुम्ही त्या दिवशी पूजू शकता. पण नवीन झाडू तुम्ही शक्यतो करून ह्या दिवशी आणायचाच आहे. परंपरेनुसार लक्ष्मीचे आगमन झाडूने जोडले जाते असं म्हणतात, त्याच्यामुळे तुम्ही नवीन झाडू घरामध्ये आणायचे आहे. आता आपण बघणार आहोत सोपी पद्धत, म्हणजे लक्ष्मीपूजनाची सोप्या पद्धतीने मांडणी कशी करावी. तर पहिला घराची स्वच्छता करा. मुख्य दरवाजाला तोरण लावा, म्हणजे तोरण ते आंब्याच्या पानांचं असतं, ते तोरण तुम्ही शक्यतो करून त्या दिवशी लावा. ते म्हणजे चांगलं असतं तोरण, ते लावल्यानं घरी आपल्या पवित्र वातावरण निर्माण होतं. म्हणून शक्यतो करून मुख्य दरवाजाला आपला आंब्यांच्या पानाचं तोरण लावलं तरी चालेल. त्याच्यानंतर रांगोळी काढा. लक्ष्मीचे आगमन स्वच्छतेत होतं असं मानलं जातं, म्हणून घराचा मुख्य दरवाजा आहे तिथं अगदी छान असं पवित्र वातावरण तुम्ही निर्माण करा. त्याच्यानंतर आपण पाट मांडणी करणार आहोत, म्हणजे मूर्तीची स्थापना करणार आहोत. तर स्वच्छ पाटावर किंवा चौरंग असेल तर चौरंगावर लाल वस्त्र म्हणजे लाल तुमच्याकडे पीस असतो आपला तर तो जरी अंथरला तरी चालेल किंवा लाल रुमाल किंवा लाल वस्त्र अंथरून देवी लक्ष्मीची, गणपती आणि सरस्वती यांच्या मूर्तीची फोटो किंवा मूर्ती किंवा फोटो त्या ठिकाणी तुम्हाला स्थापन करायचं आहे, म्हणजे बसवायचं आहे त्या चौरंगावर किंवा पाटावर. त्याच्यानंतर देवीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पूजनासाठी तुम्ही संकल्प करून पूजेची सुरुवात करायची आहे. म्हणजे पहिला प्रथम काय करायचं आहे, विघ्नहर्त्याचं स्मरण करून विघ्नहर्त्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे गणपतीचं पहिला कुठलंही काम करताना, कुठलीही पूजा करताना पहिला विघ्नहर्त्याचं गणपतीचं पूजन करायला लागतं. त्याच्यामुळं तुम्ही पहिला सर्वप्रथम गणपतीची पूजा करा. त्याच्यानंतर लक्ष्मी देवीला म्हणजे जे की तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर लक्ष्मी देवीला पंचामृताने तुम्ही स्नान घाला. त्याच्यानंतर वस्त्र घाला, अलंकार घाला, फुलं अर्पण करा देवीला आणि मग लक्ष्मी अष्टोत्तर किंवा नामावली स्तोत्र किंवा मंत्र तुम्ही त्यावेळी पठण केलं तरी चालेल. त्याच्यानंतर सहाय्यक पूजन म्हणून ते तुम्ही देवी सरस्वती असेल किंवा कुबेर देव असतील किंवा झाडू, व्यवसायाची खाते असतील इत्यादी पूजा वस्तूंची तुम्ही पूजन करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. गणपतीची आरती म्हणा, त्याच्यानंतर लक्ष्मीची आरती म्हणा, सरस्वतीची आरती म्हणा आणि ही आरती तुम्ही शक्यतो करून सगळ्यांनी म्हणजे संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन ही आरती म्हणायची आहे. त्याच्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून सगळ्यांना प्रसाद वाटायचा आहे. त्याचबरोबर दिवे लावणे म्हणजे घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवं म्हणजे ह्या दिवशी दिवे ठेवले जातात. हा अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा एक एक दिवा प्रत्येक कोपऱ्यात ठेवला तरी चालेल. दरवाजाच्या म्हणजे दरवाजावर लक्ष्मीचा प्रवेश म्हणून तुम्ही आपल्या जो मुख्य दरवाजा असतो तिथं तुम्ही लाल रंगात म्हणजे पायांचे छोटे छोटे ठसे लक्ष्मीच्या स्वागताचे प्रतीक मानलं जातं. हे ठसं म्हणजे हे लक्ष्मीच्या पायांचं ठसं हे आपल्या लक्ष्मीच्या स्वागताचं प्रतीक मानलं जातं. म्हणून शक्यतो करून तुम्ही लाल रंगात असं मुख्य दरवाजावर पायांचे ठसे काढलं तरी चालेल. त्याच्यानंतर झाडू पूजन, मी ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ छान बनवला आहे, बघितला नसेल तर तो माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. झाडू पूजन कसं करावं, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू पूजन नक्की कसं करावं ही सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तुम्ही व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तो नक्की व्हिडिओ बघा. आणि झाडू तुम्हाला नवीन पूजा करायचीच आहे मग भलेही तुम्हाला छोटा झाडू घेता येत असेल तर तुम्ही छोटा देवपूजेसाठी लागणारा छोटा झाडू पूजू शकता किंवा मोठा झाडू म्हणजे घरातला आपला मोठा झाडू असतो तो सुद्धा त्या दिवशी नवीन खरेदी केला आणि त्याची पूजा केली तरी चालेल. पण तुम्ही झाडूची पूजा ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचीच आहे, कारण लक्ष्मीत आपली म्हणजे झाडूत आपली लक्ष्मी देवी वास करते असं मानलं जातं. म्हणून तुम्ही शक्यतो करून त्या दिवशी नवीन झाडूची पूजाही करायचीच आहे. तर ही सोपी अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला पूजा मांडणी सांगितली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.